श्री गणेश प्रिंटिंग प्रेस नळदुर्गचा एक्केचाळीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. नळदुर्ग तालु तालुका तुळजापूर येथील श्री गणेश प्रिंटिंग प्रेसचा एक्केचाळीसावा वर्धापन दिन येथील लोकमान्य वाचनालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रेसमधील जुन्या कर्मचाऱ्यांचा प्रेसचे मालक सौरभ कुलकर्णी यांनी सत्कार करून आपल्या कामगिरीबद्दल असलेला आपला आदर व्यक्त करून एक आदर्श समाजापुढे निर्माण केला. नळदुर्ग हे एक ऐतिहासिक शहर असून जवळपास साठ ते पासष्ट गावांच्या केंद्रस्थानी आहे. सन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नळदुर्ग आणि परिसरातील जनतेची गरज ओळखून कैलासवासी मनोहर जगन्नाथ कुलकर्णी यांनी या व्यवसायाला नळदुर्ग येथे छोट्याशा पत्र्याच्या गाळ्यामध्ये सुरुवात केली. तत्पूर्वी नळदुर्ग आणि परिसरातील जनतेला ज्यांना शक्य आहे अशी मोजकी मंडळी आपल्या विविध कार्यक्रमाच्या, लग्न समारंभाच्या निमंत्रण पत्रिका असतील, बॅनर असतील किंवा अन्य कुठले छपाईचे कामं असतील ते सोलापूर येथूनच छापून आणत असत. परंतु सर्वसामान्य जनतेला ते परवडणारे नव्हते. त्यामुळे या ठिकाणी एखाद्या प्रिंटिंग प्रेसची गरज होती. ही गरज ओळखून कैलासवासी मनोहर कुलकर्णी यांनी सन एकोणीसशे पंच्याऐंशीला श्री गणेश प्रिंटिंग प्रेसच्या माध्यमातून या व्यवसायाला नळदुर्ग येथे सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात अक्षराचे खिळे जोडून ते मशीनवर सेटिंग करून मनुष्यबळावर मशीन फिरवून छपाई केली जायची. हळूहळू परिस्थिती बदलत आहे. संगणकीय युग येत आहे. आपण डिजिटल युगात प्रवेश करत आहोत याची जाणीव कदाचित कैलासवासी मनोहर कुलकर्णी यांना झाली असावी, म्हणून त्यांनी आपला मुलगा सौरभ कुलकर्णी यांना महाविद्यालयीन शिक्षणाबरोबरच संगणकीय शिक्षण दिलं. सुरुवातीला मोठ्या कष्टातून उभा केलेल्या या व्यवसायाचे रूपांतर आज भव्य दिव्य डिजिटल युगामध्ये वटवृक्षासारखं मोठं झालं. आज या ठिकाणी सौरभ कुलकर्णी यांनी आपल्या वडिलांचा वसा चालवत डिजिटल युगाचा पुरेपूर फायदा घेत सर्व प्रकारची छपाई, मोठमोठे बॅनर, छोट्या वाढदिवसाच्या निमंत्रण पत्रिकापासून ते सर्व प्रकारचे छोटे मोठे डिजिटल कट आउट, बॅनर वगैरेची छपाईची सोय नळदुर्ग शहरामध्ये केली आहे. त्यांची ही यशस्वी वाटचाल खरंच आजच्या युगातील तरुणांना प्रेरणादायी आहे. नुकतंच त्यांनी आपल्या श्री गणेश प्रिंटिंग प्रेसचा एक्केचाळीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साही वातावरणामध्ये विविध उपक्रमांनी साजरा केला. या प्रसंगी ज्यांनी या प्रेसमध्ये सुरुवातीच्या काळात मेहनत घेऊन या व्यवसायाचा पायाभरणा केला अशा सर्व जुन्या कर्मचाऱ्यांची आठवण करून त्यांनी त्यांचा यथोचित असा सत्कार करून त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करून समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण केला. यावेळी लोकमान्य वाचनालयाचे सचिव शशिकांत नाईक, अध्यक्ष पांडू पुदाले, ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाषराव भूमकर, स्वातंत्र्य सेनानी बलभीमराव मुळे गुरुजी, बाळासाहेब कुलकर्णी, सुधीर हजारे, नळदुर्ग शहर पत्रकार संघाचे विलास येडगे, शशिकांत पुदालेसह नळदुर्ग आणि परिसरातील मान्यवर, ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कुलकर्णी परिवाराच्या वतीने प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रिंटिंग प्रेसच्या नव्या युनिटचे उद्घाटनही करण्यात आले. Dharashiv news reporter S K Gaikwad, Wagdari, Dharashiv.